सुनगावच्या तिन्ही अल्पवयीन मुलींचा शोध अखेर पुण्यात, जळगाव जामोद पोलिसांची झपाट्याने कामगिरी. जळगाव जामोद तालुक्यातील सुनगाव येथील दहावीमध्ये शिकणाऱ्या तीन अल्पवयीन मुली पाच डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी तंत्रशिक्षणासाठी शासकीय तंत्रनिकेतन संस्थेत गेल्या होत्या. मात्र त्या सायंकाळपर्यंत घरी परत न आल्याने घरच्यांची चिंता वाढली. मुलींच्या नातेवाईक, मैत्रिणी तसेच बसस्थानक परिसरात शोध घेण्यात आला, परंतु त्यांचा काहीही पत्ता लागला नाही. या प्रकरणी मुलींच्या पालकांनी तत्काळ Jalgaon Jamod Police ठाण्यात धाव घेत सर्व माहिती ठाणेदार नितीन पाटील यांना दिली. त्यानुसार अज्ञात व्यक्तीविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला. घटनेची गंभीरता ओळखून पाटील यांच्या नेतृत्वाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक नागेश मोहोळ, पी एस I Narayan Sarkate, Nagesh Khade, महिला पी एस I Sneha Shendge आणि स्थानिक गुन्हे शाखेचे पथक रात्री उशिरापर्यंत शोध मोहिमेत गुंतले होते. तांत्रिक तपास, सीसीटीव्ही माहिती आणि गुप्त पथकांच्या मदतीने दोन शोध पथके नाशिक व पुणे दिशेने रवाना करण्यात आली. अखेर सहा डिसेंबर रोजी सुपा पोलीस ठाणे हद्दीत तिन्ही मुली आढळून आल्या. त्या पुण्याकडे जात असल्याची माहिती मिळताच Jalgaon Jamod पोलिसांनी तब्बल तीनशे एकसष्ट किलोमीटरचा प्रवास केवळ नऊ तासात पूर्ण करून मुलींना पोलिसांनी ताब्यात घेतले. सध्या मुलींना सोबत आणून पालकांच्या स्वाधीन करण्याची प्रक्रिया सुरू आहे. ही संपूर्ण मोहीम पोलीस अधीक्षक निलेश तांबे, अपर पोलीस अधीक्षक श्रणिक लोढा आणि उपविभागीय अधिकारी आनंद महाजन यांच्या मार्गदर्शनाखाली पार पडली. पोलीस दलाच्या तत्परता, समन्वय व मेहनतीमुळे सुनगावच्या तिन्ही मुली सुरक्षित सापडल्याने परिसरात सुटकेचा श्वास टाकण्यात येत आहे.